निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बरोबर आहे. सब खैरियत.
ही संकल्पना. रन बुलढाणा मिशन ही केवळ अभियान नाही.
चला बाबा. असं कुठं होत असतं का? पक्षाने, बॅनरने आणि याच्या मागं कोण येणार आहे म्हणे. मी सांगितलं, पक्ष असेल नसेल, बॅनर असेल नसेल, माझ्याजवळ विचार आहे, जिल्ह्याचा विकासाचा विचार आहे. छत्रपतींनी जे स्वराज्य मिळवलं, भगतसिंगांनी जी क्रांती केली स्वातंत्र्यासाठी, ती विचारावून केली. निश्चितपणे मी भगतसिंगांच्या आणि छत्रपतींच्या विचाराची पायधूळ सुद्धा होऊ शकत नाही, तेवढी माझी लायकी पण नाही, पण त्यांच्या विचारांचे वारसदार आहोत आम्ही. क्रांती जर करायची असेल तर वेडच व्हावं लागतं आणि त्याच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतात. त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. मी महिलांसाठीचा एक कार्यक्रम घेतला, माझ्यावर गुन्हे दाखल केले. 15 मिनिट कार्यक्रम लेट झाला. मी म्हटलं काही हरकत नाही, आम्ही कायदा पाळायला तयार आहोत, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि कमिशन राजचा जो विषय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.